हॅलो, नमस्कार. मी स्वप्नाली तुमचे स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सूर्यनारायणाचे 7 दिवसाचे व्रत आजपासून सुरू झाले आहे. ते 7 दिवस म्हणजेच रथसप्तमीपर्यंत असणार आहे. हे उपवास कसे करायचे, कधी सोडायचे, उपवासाला काय खाऊ नये, या व्रताची पूजा साध्या पद्धतीने कशी करायची, कुठे करायची याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहूया. सूर्याला अर्घ कसे द्यावे, कधी द्यावे, कोणती चूक करू नये हे जाणून घेऊया. ह्या व्रताची सुरुवात माघ शुक्ल प्रतिपदेला होते, ते रथसप्तमीपर्यंत असते. हे व्रत सुरू झाल्यानंतर दररोज 7 दिवस ही पूजा आपल्याला करायची आहे. सूर्योदय होण्याअगोदर उठायचं आहे. आपली नित्यकामे आटपून सूर्योदया अगोदर आपल्याला तुळशीची पूजा करायची आहे. ही पूजा आपल्याला सूर्योदयाच्या वेळी करायची आहे. ही पूजा आपल्याला तुळशीजवळ, अंगणामध्ये किंवा टेरेसवर किंवा जिथून आपल्याला सूर्यदेवाचे दर्शन होते तिथे करायचे आहे. सर्वात अगोदर तुळशीपूजन करून घ्यायचं. तुळशीला हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजा करून घ्यायचं. नैवेद्य म्हणून तिळगुळ व्हायचं आहे. तुळशीला पाणी वाहत असताना पाण्यामध्ये तीळ घालायचं आहे. तुळशीला पाणी घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम सुभद्राय नमः असा 3 वेळा जप करायचा आहे. तुळशीची पूजा झाल्यानंतर आपण लगेच पूजा मांडणीला सुरुवात करायची आहे. ही पूजा सूर्य उगवण्याच्या आधी करायची असते. जिथून आपल्याला उगवत्या सूर्याचे दर्शन होईल अशा ठिकाणी या पूजेची मांडणी करायची आहे. ज्या ठिकाणी ही पूजा मांडणार आहे त्या ठिकाणी शेणाने सारवून घ्यायचे. फरशी असेल तर स्वच्छ पुसून घ्यायची. रांगोळीने स्वस्तिक काढायचं. हळदी कुंकू वाहून भूमीची पूजा करून घ्यायची. त्यावर पाट ठेवून घ्यायचा आहे. या पाठावर भगवान सूर्यदेवाची प्रतिमा रांगोळीने काढायची आहे. ही पूजा दररोज करायची आहे आणि दररोज सूर्योदय झाल्यानंतर ही पूजा काढायची आहे. दुसऱ्या दिवशी पुन्हा सेम पूजा मांडणी करायची आहे. असे पुढील 7 दिवस अशी पूजा करायची आहे. सूर्यदेवाला जे अर्घ्य देणार आहे ते पाणी तांब्याच्या तांब्यातच घ्यायचं आहे. गणपती स्वरूप सुपारी घ्यायची आहे. आपल्या देवघरातील गणपती बाप्पाची मूर्ती आपण घेऊ शकतो, पण अंगणात टेरेसवर ही पूजा मांडणार असल्याने दररोज बाहेर उन्हामध्ये ही मूर्ती आपण नाही ठेवू शकत. त्यामुळे गणपती स्वरूप म्हणून सुपारीची पूजा करायची आहे. तीच सुपारी आपल्याला पुढील 7 दिवस पूजा करायची आहे. माघ महिन्यातील पहिल्या दिवशी म्हणजेच माघ शुक्ल प्रतिपदेपासून 7व्या दिवसापर्यंत रथसप्तमीपर्यंत हे व्रत असते. रथसप्तमी दिवशी या व्रताचे उद्यापन होईल. या दिवशी उपवास सोडायचा आहे. उपवास सोडण्यासाठी वेगळं काही करण्याची गरज नसते. रथसप्तमी दिवशी पोळ्यांचा नैवेद्य केला जातो. दूध उतू घालवलं जातं. एकदा दूध उतू घालवलं की आपण कधीही उपवास सोडू शकतो. रथसप्तमीपर्यंत आपल्याला हा उपवास करायचा आहे. या उपवासाला वरीचे तांदूळ वर्ज्य आहेत, ते खायचे नाही.
वरई सोडून दूध, फळे, शाबू, बटाटा आपण काहीही खाऊ शकतो. सूर्याची प्रतिमा रेखाटल्यानंतर एका बाजूला गायीची पावले काढायची आहेत, त्यांची पूजा करून घ्यायची आहे आणि एका बाजूला आदित्य रानूबाई काढायची आहे, त्यांनाही हळदी कुंकू लावून फुले अक्षदा वाहून पूजा करायची आहे. अशा प्रकारे दररोज रांगोळी काढायची आहे. सूर्योदय झाल्यानंतर आपण उगवत्या सूर्याची पूजा करायची आहे. हे व्रत सर्व महिला करू शकतात. हे व्रत जास्त करून पुत्रप्राप्तीसाठी केले जाते. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.